हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळ मम्मीच्या इकडं वांगी तोडायला चालले. मम्मी, सकाळ सकाळ वांगी का गं तोडती या?
सकाळ सकाळ वांगी तोडली तरच चांगली राहते ती, टवटवी ताजी मस्त. सगळं काम आवरलंय, गुरांचं धुणं झाडून भांडी आणि मग वांगी तोडायला आली. एवढं तोडून घेतली, एवढं राहिले. तर काय होईल तवर होईल, अकरा वाजत तवर परत शेताला जायचंय. भाजी का कोथमीर काढायला, कोथमीर पण न्यायची ना बाजारला. कोथमीर काढायची वांगी छान अशी बघा वांगी कशी काय मस्त आहे. दर गुरुवारचं तोडतो फक्त, आधी मध्ये नाही तोडत आम्ही. लय काटे येतं म्हणून ही काठी घेतली तोडायला. असं असं करून तोडलं म्हणजे काट मोडत नाही का. इकडे ये पुढं, त्यांना दिसू दे तरी.
हम्म.
इतकं वांग्याला काट आहेत ना, रा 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 लय अवघड आहे, लय टोचते तर दिसत पण नाहीत मोडल्यावर तर. आता सध्या मला वाटतं नऊ वाजलेले असते. आणि आमच्या आत्या फार शेताला गेल्यात पुढं. म्हणल्या मेथीची भाजी आहे थोडी तवर मी काढते. वांगी तोडून नीटनीटकी लावून मागणं ये म्हणल्या गुरांचं खाया पाणी करून. ज्ञानू तर सोडून आले ना आजीला.
हम्म.
आणि आमचं बापू तर मार्केटला गेलेला आलंच नाहीत अजून, कवा शेतात काय माहिती. तरी काल गवार तोडून ठेवली, एक घामाला घावलं आपलं बारकसं, ते कालच तोडलं. म्हणलं उरकायचं नाही आज म्हणून. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमचं काही काम चाललंय? आमचं रोज एक नवीनच काम चालतं.
इकडेच आहे.
आमचा स्वयंपाक ही सगळा झालाय बरं का. स्वयंपाक करून आज आहे गुरुवार आणि मला आणि आजीला आमच्या आत्याला असतो गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरतो मी ना आत्या. त्याच्यामुळं अजून पूजा काही मांडली नाही, बाकीचं झालंय पण पूजा मांडायची, पूजा नाही मांडली. मांडावं म्हणलं नंतर ना. वांगी तोडून झाल्यावर परत लय उन्हा उन्हाचं मग वांगी तोडल्यावर लय अशी काळे काळे पडतात. आत्या म्हणलं सगळं काम राहून दे ना, आधी वांगी तोड बाकीचे काम कर. घाम घाम झाला एवढं तोडलंय, पण वाकून तोडायचं जेव्हा येतं.
मावशीचं काय चाललंय? स्वयंपाक करते काय बघ बरं. काय करते काय तू? स्वयंपाकच करीत असेल. अण्णा चाललाय दूध घालायला.
आणि काय करते ग?
अण्णा चाललाय दूध घालायला.
काय नाही ज्ञाने, काय म्हणती?
काय नाही बघा, मावशी डोकं विचारती.
कशी म्हणती लगे आणि काय करते ग?
अगं तिच्याकडनं साईन करून घेतली ती
अगं ज्ञाने काय नाही करत ती.
टीचर ह्याच्या सुद्धा दिली ती.
मला वाटलं अण्णा स्वयंपाकच करते, जिंजाचा आवाज येते करायला.
जिंच्यात म्हणली असू द्या, खिडकीतनं दाखवलं.
उरकलं का तुझं?
हो, माझं उरकलंय अक्क, फक्त जेवायचं राहिले.
जेवली नाही का?
नाही बाई, जेवायचंय.
जेव.
काय करू, किरका कीर्तन माझ्या मागत असतो.
तरी म्हणलं ज्ञानी अजून कॅमेरा घेऊन मागं कशी हिंडाना मम्मीच्या.
हम्म मग काय.
मम्मी धुणं धुवायची, मागं हिंडायचं.
ए, कर आता व्हिडिओ बंद. मला गाणी लावायचं त्याचं कर बंद.
माहिती तुला डान्स करायचा आहे, राहून दे.
मला डान्स नाही करायचा.
अनुष्का, तुझ्या हरकतून करते, तुला डान्स करायचंय.
आले आले, तुझंच विचारायचं डोकं.
Bye bye.
But नाही.